केंद्रीय राज्यमंत्री सहकार आणि नागरी वाम विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहळे यांचे शिर्डी येथे आगमन झाले असता गाडीचे सारथ्य माजी खासदार डॉक्टर विसुजय विखे यांनी केले आणि त्यानंतर ते त्यांनी साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला यावेळी विखे कारखान्याचे चेअरमॅन डॉक्टर सुजय विखे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज उदराडे आदी उपस्थित होते उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पाटणी शिर्डी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सोनोग्राफी फक्त चारशे रुपयात रुपयात फक्त शंभर लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ठाण शिरडी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कलजवळ कोपरगाव